विधानसभा निवडणुकीच्या निकालाला अवघ्या काही तासांचा अवधी उरला असतानाच सत्ता कोणाची येणार याबाबत दावे प्रतिदावे केले जात आहेत. एक्झिट पोलमध्ये सुद्धा असलेल्या संभ्रमावस्थेवरून राज्यामध्ये किती निकराची झुंज आहे यावरून दिसून येते. दरम्यान महाविकास आघाडी आणि महायुतीकडून सरकार स्थापनेसाठी असलेला अल्प कालावधी लक्षात घेत निकालापूर्वीच मोर्चेबांधणी सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे समविचारी पक्षांना तसेच निवडून येणाऱ्या अपक्षांना गळ घालण्यास महायुती आणि महाविकास आघाडीकडून सुद्धा प्रयत्न सुरू झाले आहेत. त्यामुळे उद्याच्या निकालानंतर काय स्थिती असेल याची चर्चा सर्वाधिक राज्याच्या राजकारणामध्ये चांगली रंगली आहे. बॅनरवर विकासाचा दादा अजित दादा असाही उल्लेख करण्यात आला. दरम्यान पुण्यामध्ये आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांची प्रचंड मतांनी विजयी झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन अशा आशयाचा बॅनर झळकला. या बॅनरवर विकासाचा दादा अजित दादा असाही उल्लेख करण्यात आला होता. हा बॅनर पक्षाचे नेते आणि पर्वती विधानसभाचे अध्यक्ष संतोष नांगरे यांच्याकडून पुण्यामध्ये लावण्यात आला होता. मात्र बॅनर लावण्यात आल्यानंतर तसेच लगेच हा बॅनर हटवण्यात आल्याने त्याची राजकीय वर्तुळामध्ये चांगली चर्चा रंगली.